आता लक्षात घ्या की इन्शुलिन निर्माण कशासाठी होतं, याचं काम काय आहे. लक्षात घ्या की तुम्ही खाल्ल्यानंतर इन्शुलिन निर्माण होतं. याचं कारण असं आहे की तुम्ही जेव्हा अन्न खाता त्याचं पचन झाल्यानंतर रक्तामध्ये जे घटक येतात शेवटी त्याचा वापर करणं हे इन्शुलिनचं काम आहे. म्हणजे तुम्ही जेवायला बसले की पोळी भाजी वरण भात चटणी लोणचं काही खाल्लं समजा, म्हणजे पाच सहा पदार्थ खाल्ले. कुठे लग्नाला गेला तर वीस पंचवीस पदार्थ खाता. तुम्ही एक पदार्थ खा किंवा शंभर पदार्थ खा, पचन झाल्यानंतर रक्तामध्ये फक्त तीनच घटक येतात. जसं गायीनी कोणत्याही रंगाचा चारा खाल्ला तरी दूध पांढरच देते, तसं तुम्ही किती पदार्थ खा रक्तात तीनच घटक येतात. कर्बोदक किंवा कार्बोहायड्रेट्सपासून ग्लुकोज, प्रथिन किंवा प्रोटीन्सपासून अमायनो ॲसिड्स आणि तेल तूप किंवा चरबीपासून फॅटी ॲसिड, हे तीनच घटक रक्तामध्ये येतात. तुमचं शरीर हे कोट्यवधी पेशींचं बनलेलं आहे. पेशी म्हणजे शरीरातला सगळ्यात लहान घटक म्हणजे पेशी. तुमच्या शरीरात कोट्यवधी पेशी आहेत. या पेशींना काम करायला ऊर्जा लागते. सामान्यपणे तुम्हाला दिवसामध्ये दोन हजार कॅलरीज ऊर्जा लागते. आणि ऊर्जा कशी मिळते? तुमच्याकडे दोन मार्ग आहेत. एक आहे ग्लुकोज. एक ग्रॅम ग्लुकोज जाळलं तर चार कॅलरी ऊर्जा मिळते. पण तुम्ही एक ग्रॅम जर फॅटी ॲसिड जाळलं म्हणजे चरबी जाळली तर तुम्हाला नऊ कॅलरी ऊर्जा मिळते. म्हणजे काय, जर चरबी जाळली तर ग्लुकोजच्या तुलनेत सव्वा दोन पट जास्ती ऊर्जा मिळते तुम्हाला. मग तुम्ही जर पेशी असाल तर तुम्हाला काय जाळायला आवडेल? ग्लुकोज जाळायला आवडेल का फॅटी ॲसिड जाळायला आवडेल? फॅटी ॲसिड जाळायला आवडेल, कारण ऊर्जा जास्त मिळते. तसं शरीराच्या सगळ्या पेशींना फॅटी ॲसिड किंवा चरबी जाळायला आवडतं. याला अपवाद फक्त मेंदूच्या पेशीचा आहे. त्यांना फॅटी ॲसिड आवडत नाही, त्यांना फक्त ग्लुकोज आवडतं. मग आता तुम्ही असा विचार कराल की तुमच्या रक्तामध्ये ग्लुकोज आहे, फॅटी ॲसिड आहे आणि रक्त पेशींपाशी जाणार, कारण रक्त शरीरात सगळीकडे जातं. मग काय व्हायला पाहिजे? रक्तातलं ग्लुकोज पेशीत जायला पाहिजे आणि पेशीने ते वापरायला पाहिजे. पण ते तेवढं साधं सोपं नाही, कारण प्रत्येक पेशीवर एक कुलूप लागलेलं आहे, ज्याला आम्ही तांत्रिक भाषेमध्ये इन्शुलिन रिसेप्टर असं म्हणतो. म्हणजे काय की तुमच्या रक्तामध्ये किती ग्लुकोज असली तरी देखील जोपर्यंत हे कुलूप उघडलं जात नाही रिसेप्टरचं, तोपर्यंत ती पेशीच जाऊ शकत नाही. मग इन्शुलिनचं पहिलं काम काय लक्षात घ्या की हे रिसेप्टरचं कुलूप उघडायचं आणि ग्लुकोजला पेशीमध्ये पोचवायचं, हे पहिलं काम.
मग आता ग्लुकोज पेशीत गेली, पेशींनी वापरली, तरी तुमच्या रक्तात आणखीन ग्लुकोज शिल्लक आहे. मग काय करायचं? खिशात पैसे जास्त झाले, तुम्ही काय करता? कपाटात काढून ठेवता. तसं जास्तीच्या ग्लुकोजचं रूपांतर ग्लायकोजन नावाच्या पदार्थामध्ये होतं आणि प्रौढ व्यक्तीच्या शरीरामध्ये शंभर ग्रॅम ग्लायकोजन यकृतामध्ये साठवला जातो जास्तीत जास्त. म्हणजे याला मर्यादा आहे, याच्यापेक्षा जास्त साठवलं जात नाही. शंभर ग्रॅमपेक्षा जास्त नाही साठवता येत. एक ग्रॅम ग्लुकोजपासून चार कॅलरी मिळतात, शंभर ग्रॅम ग्लायकोजनपासून चारशे कॅलरी ऊर्जा तुम्हाला मिळू शकते. याचा उपयोग काय असतो की तुम्ही समजा दिवसभर उपवास केला, खाल्लंच नाही काही, तरी पण तुमचा मेंदू काम करतो, हृदय काम करतं, त्याला ऊर्जा लागते. मग शंभर ग्रॅम ग्लायकोजन ब्रेकडाऊन करून चारशे कॅलरी ऊर्जा अडीनडीला तुम्हाला मिळू शकते. म्हणजे इन्शुलिनचं पहिलं काम काय सांगितलं? ग्लुकोजला पेशीमध्ये पोचवणे. दुसरं काम ग्लुकोजचं रूपांतर ग्लायकोजनमध्ये करणे आणि साठवणे. आता लक्ष देऊन ऐका, ही दोन कामं झाल्यानंतर जर आणखीन ग्लुकोज रक्तामध्ये शिल्लक असेल, या जास्तीच्या ग्लुकोजचं रूपांतर इन्शुलिनमुळे फॅटी ॲसिडमध्ये होतं आणि तुमच्या शरीरात चरबीच्या रूपाने ते साठवलं जातं. आता पुष्कळ लोकांच्या डोक्यात प्रकाश पडला की बुवा मी तेल खात नाही, तूप खात नाही, अंड्यातलं पिवळं सुद्धा फेकतो, तरी मी लठ्ठ कसा? आणि लठ्ठ कशामुळे झाला? जी पोळी खाल्ली, भात खाल्ला, वरण खाल्लं, त्याच्यातल्या ग्लुकोजचं रूपांतर फॅटी ॲसिडमध्ये केलं. कोणी केलं? कोणी केलं? इन्शुलिननी केलं. म्हणजे या सगळ्या स्टोरीमधला खलनायक कोण आहे, व्हिलन कोण आहे? इन्शुलिन आहे. मग इन्शुलिन अमायनो ॲसिडचं रूपांतर वेगवेगळ्या प्रथिनांमध्ये करतो आणि शरीर ते वापरतं. फॅटी ॲसिडचं रूपांतर चरबीत करून ते साठवून ठेवतो. अशा प्रकारे शरीरामध्ये ऊर्जा साठवायचं काम, निर्मितीचं काम इन्शुलिन करतो. म्हणून त्याला संग्राहक संप्रेरक असं नाव दिलेलं आहे. जर इन्शुलिनची लेवल रक्तातली वाढली तर काय होतं? याला तांत्रिक भाषेमध्ये हायपर इन्शुलिनेमिया असा शब्द आहे. आणि तुम्ही जर गुगलवर हा शब्द टाकला तर तुम्हाला शेकडो रिसर्च पेपर वाचायला मिळतात. आणि गमतीची गोष्ट अशी की एकही रिसर्च पेपर असं म्हणत नाही की हे आरोग्यासाठी चांगलं आहे म्हणून. काय घडतं? ब्लड प्रेशर वाढतं, वजन वाढतं, कोलेस्ट्रॉल वाढतं, हार्ट अटॅक येण्याची शक्यता वाढते. आणि सगळ्यात भयंकर गोष्ट काय होते? इन्शुलिन रेझिस्टन्स निर्माण होतो. म्हणजे काय? सोप्या भाषेत समजून घेऊया. <clears throat> समजा एखादा माणूस आहे, त्याचं खाल्ल्यानंतर प्रत्येक वेळेला पाच युनिट इन्शुलिन निर्माण होतं. समजा काही खाल्लं की त्याचं पाच युनिट इन्शुलिन, त्याचं माप पाच युनिटचं आहे.
आता तुमच्या शरीरातल्या ज्या पेशी आहेत यांना अपेक्षा काय की खाल्ल्यानंतर इन्शुलिन निर्माण व्हावं आणि काम संपलं की पुन्हा कमी व्हावं, शून्याच्या जवळ येऊन थांबावं, अशी अपेक्षा आहे. आता समजा या माणसाने त्याचं इन्शुलिन लेवल वाढवून ठेवलेली असेल, मग काय होतं, <clears throat> पेशींना एवढं इन्शुलिन सहन होत नाही, त्याला ते विरोध करतात. म्हणजे काय करतात, आकार बदलतात. आकार बदलला की कुलपाचा आकार बदलतो. <clears throat> मग तुमच्या घरातल्या कुलपाला तुम्ही दोन हातोडे मारले तर काय होतं, त्याला पोचा पडतो. पोचा पडला की किल्ली बसत नाही त्याला. मग काय होतं की रक्तामध्ये पाच युनिट इन्शुलिन आहे, ग्लुकोज आहे, पण रेझिस्टन्स वाढलेला असल्यामुळे ग्लुकोज पेशीत जाऊ शकत नाही. मग पेशींना ग्लुकोज मिळाला नाही की त्यांची उपासमार होते. उपासमार झाली की मेंदूला मेसेज जातो की आता पेशींना खायला मिळत नाही. मग मेंदू काय म्हणतो की आता याचं पाच युनिटनी काम होत नाही, आता याचं माप आता वाढवून द्या, पाचचं दहा करून टाका. मग हा माणूस जो पूर्वी पाच युनिट तयार करायचा खाल्ल्यावर तो आता दहा युनिट तयार करायला लागतो. मग आता इन्शुलिन जास्त झाल्यामुळे पाच सहा महिने काम चालतं, ग्लुकोज पेशीत जायला लागतं, पण पुन्हा रेझिस्टन्स वाढतो. मेंदू म्हणतो दहाचं पंधरा युनिट करून द्यायचं. असं करता करता एक अवस्था अशी येते की रक्तामध्ये ग्लुकोज भरपूर आहे, इन्शुलिन भरपूर आहे, पण रेझिस्टन्स एवढा जास्त आहे की ते ग्लुकोज काही पेशीत जाऊ शकत नाही. ग्लुकोज रक्तामध्ये अडकून पडतं, लघवी वाटे बाहेर पडायला लागतं. आणि मग तुमचं शरीर नाईलाजाने ऊर्जेसाठी तुमचे स्नायू वापरायला लागतं, म्हणजे प्रथिनं वापरायला लागतं. तुम्ही खंगायला लागता, झाडायला लागता, डॉक्टरकडे जाता, मग उपाशी पोटी अडीचशे आणि जेवल्यानंतर साडेतीनशे, आणि मग आम्ही तुम्हाला टाईप टू diabetes झाल्याचा शिक्का मारतो. म्हणजे तुमच्या लक्षात काय आलं, ज्या लोकांनी हातवर केला diabetes चा, की तुमच्या शरीरामध्ये इन्शुलिन निर्माण झालं नाही म्हणून तुम्हाला diabetes नाही झालेला. तुम्ही एवढं इन्शुलिन निर्माण केलं पण सगळं बिनकामाचं आहे, इनइफेक्टिव्ह आहे, म्हणून तुम्हाला diabetes झालेला आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे वजन वाढणे, इन्शुलिन रेझिस्टन्स आणि टाईप टू diabetes हे एकाच हायवेवरचे माइलस्टोन आहेत, लक्षात ठेवा. आणि या सगळ्यामागे कारण काय आहे, इन्शुलिनची लेवल वाढणे हे याच्या मागे कारण आहे. समजा तुमच्या रक्तातलं इन्शुलिनची लेवल कमी झाली तर काय होतं, उलट्या गोष्टी घडायला लागतात. पहिल्यांदा रक्तातली ग्लुकोज वापरली जाते, ती संपल्यानंतर तुम्ही काही खाल्लं नाही तर तुमच्या यकृतामधून ग्लायकोजन बाहेर काढून त्याच्यातून शरीर चारशे कॅलरी ऊर्जा मिळवतं. आता तेही संपलं आणि तुम्ही काही खाल्लं नाही तर काय होतं मग? शरीरात जिथे कुठे चरबी आहे ती काढून जाळण्याचा कार्यक्रम सुरू होतो. जोपर्यंत ग्लुकोज आणि ग्लायकोजन संपत नाही तोपर्यंत चरबीला हात लागत नाही शरीरात. मग तुमच्या लक्षात काय आलं आता? या जगामध्ये ज्याला कोणाला चरबी कमी करायची आहे, ज्याला कोणाला पोट कमी करायचं आहे, त्याच्या पुढे एकच मार्ग आहे फक्त. तो मार्ग काय? इन्शुलिनची लेवल कमी करणे, दुसरा कुठला मार्ग नाही आहे. मग जर तुम्हाला उद्यापासून इन्शुलिनची लेवल कमी करायची असेल तर उद्यापासून काय करणार? कमी खाणार की कमी वेळा खाणार? मोठ्यांनी सांगा. कमी वेळा खाणार, कारण कमी खाल्लं काय जास्त खाल्लं काय, इन्शुलिन तेवढंच निर्माण होणार आहे. म्हणून कमी वेळा खाणे हा आपल्यासाठी उपाय आहे.